पूजा प्रत्येकानेच करायला पाहिजे. तर देवावर भक्ती आहे ते म्हणाले, जशी देवावर आहे तशीच त्याची भक्ती गुरूंच्यावर असायला पाहिजे. आणि अशी देव आणि गुरु यांच्यावर ज्या माणसाची भक्ती आहे त्याला शास्त्र समजतं, नाही तर शास्त्र समजत नाही, शास्त्र ऐकून समजत नाही. गुरूंची कृपा झाल्याशिवाय, देवाची कृपा झाल्याशिवाय शास्त्र आपल्या गळी उतरत नाही. आपण ऐकतो, आता तुम्हाला माहिती आहे की परमार्थाचा व्यापार करू नये असं आपण ऐकतो, पण एकाच्याही गळी उतरत नाही. का गळी उतरत नाही? कृपाच नाही. देवाची कृपा व्हायला पाहिजे, संतांची कृपा व्हायला पाहिजे, त्यावेळी कल्याणाची गोष्ट पटते. नाहीतर मग मी सांगत असतो, बीड जिल्ह्याचं वर्णन करतो की बीड जिल्ह्याला खड्ड्यात जाण्याची गोष्ट आवडते, चांगली गोष्ट, कल्याणाची गोष्ट यांना आवडत नाही. मग कल्याणाची गोष्ट जर आवडली तर मग आपल्या बीड जिल्ह्याचं नाव बदनाम झालं असं मी समजेल. त्यांना चांगलं आवडणार नाही, खरं आवडणार नाही. आता आम्ही इथं विद्यार्थ्यांना पाहतो, विद्यार्थ्यांना खूप प्रयत्न करून आम्ही गीता पाठ करायला लावली, पण मला नाही वाटत कोणी गीता वाचित असेल म्हणून. मला नाही वाटत की आपल्याला एवढे गुरूंनी संस्कार केले तर त्यांच्याविषयी आपल्या मनात चांगला आदरभाव असला पाहिजे. ही गोष्ट आपल्या बीड जिल्ह्याला माहिती नाही. वास्तविक पाहता सामान्य गोष्ट आहे, एखाद्या माणसाने आपल्याला चांगलं जर शिकवलं तर त्याची कृतज्ञता जन्मभर, शास्त्र सांगते, वेद स्वतः सांगतो, यावत जीवम म्हणजे जोपर्यंत आपल्या शरीरात प्राण आहे तोपर्यंत तीन गोष्टी माणसाने वंदनीय ठेवल्या पाहिजे. त्यासाठी त्याने सांगितलं वेदांत गुरुः आणि ईश्वरः. वेदांत शब्दाचा अर्थ आहे आपल्या कल्याणाची गोष्ट सांगणारं शास्त्र, आपल्या हिताचं शिकवणारं जे शास्त्र आहे ते जन्मभर वंदनीय मानलं पाहिजे, पूजनीय मानलं पाहिजे. त्या शास्त्राला शिकविणारे गुरु ते जन्मभर पूजनीय अशा प्रकारचे मानले पाहिजे. आणि ईश्वर हा कायम यावत जीव वंदनीय अशा प्रकारचा मानला पाहिजे. अशा शास्त्राच्या सांगितलेल्या गोष्टी, त्या गोष्टीपैकी मानवी जीवनाला खरी कृतार्थता प्राप्त करून देणारे आहेत संत. यद्यपि वेद आहे, ईश्वर आहे, पण वेद आणि ईश्वर यांच्यापेक्षा प्रत्यक्ष उपयोग संतांचा आहे, प्रत्यक्ष उपयोग श्री गुरूंचा आहे. श्री गुरूंचं मार्गदर्शन असलं तरच मानवी जीवन नीट मार्गाला लागू शकतं, नाही तर लागू शकत नाही. म्हणून गुरूंची पूजा ही अत्यंत महत्त्वाची आहे. मी गुरुमंत्र देतो, माझी पूजा करा हे सांगायचं नाही. कशामुळे सांगायचं नाही? मी एक सामान्य आहे. मी भगवान बाबांनी जे काही तुम्हाला मार्गदर्शन केलं त्या मार्गदर्शनाचा मी त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून काम करतो. पण शास्त्र सांगतंय ते सगळ्यांच्यासाठीच. आपले वंदनीय असलेले गुरु नित्य अशा प्रकारचे स्मरणीय असलेले, पूजनीय असलेले. अर्जुन म्हणतो हा देव आहे, काय पूजना ओळी आता मला आठवत नाही. हे पूजनीय नियमाचे, हे पूजनीय नियमाचे, नियमाने यांची पूजा करावी अशा प्रकारची आहे. वास्तविक पाहता शास्त्र सांगतंय की दररोज गुरुची पूजा केली पाहिजे, दररोज. पण दररोज जर करता आली नाही तर निदान वर्षातून एकदा तरी करायला पाहिजे. ते वर्षातून एक दिवस तो आहे आजचा दिवस गुरुपौर्णिमेचा. म्हणून जगामध्ये कितीतरी मार्गदर्शन करणारे थोर थोर लोक आहेत. ते थोर थोर लोक आजच्या दिवसाला आपल्या गुरूंचं स्मरण करतात. आपणही सगळ्यांनी आपल्याला ज्यांनी ज्यांनी मार्गदर्शन केलेलं आहे त्यांचं त्यांचं स्मरण करायला पाहिजे. त्यांच्याविषयीची कृतज्ञता आपल्या मनात कायमची अशा प्रकारची बाळगली पाहिजे. एवढं सांगून आपण इथं थांबूया.
हरी विठ्ठल.